तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं. संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आपण पुन्हा एकदा चाललेलो आहोत. आता मासे कुर्ल्या दोन्हीसाठी चाललेलो आहोत. नदीला पाणी बघितलं दुपारी बऱ्यापैकी आहे आता पाणी नदीला. तर चाललेलो आहोत आता आपण जाळी वगैरे घेऊन. आपली टीम येते
बॅटरी नाही घेतली, बॅटरी घेतो.
नेहमीप्रमाणे. तुमचा हेच चाललं आहे. काय शीतप
मी थांबणार नाही आहे, मी एकटाच येणार आहे.
पाक झाला कुठं आहे?
जरा तू घेतलास ना तू अंदाज ना.
कुठे आणलाय तुम्ही? कालपासून बॅटरी द्यायचं म्हणत नाही.
ए हाय ना बॅटरी इथे खिशात आणली ना बॅटरी.
ती बारकुशी बॅटरी आहे, ती कशी परवड.
मग ती परवडते.
हे बघा, जादू आपल्या इकडे आलेले आहेत कुर्ल्या आणि मासे पकडण्यासाठी. <laughs> राहुल पूर्ण तयारीनिशी चाललेला आहे आज जाळी वगैरे घेऊन. आपल्याकडे पण बॅटरी आहे.
तर काय नाही निभावला.
बॅटरी आणायला अजून एक माणूस गेला आपला युवराज.
आहे ना.
हा बघ, पाणी खदून काय काय ठिकाणी पाणी कुर्ली आहे ना, त्या ठिकाणी पाणी खदून.
कुर्ल्याने पाणी खदूल गेला नाही ते.
नाही नाही
मला वाटतं आपल्याला खालीच जायला पाहिजे होता. तर मित्रांनो, नदीत आता एंटर केलेलं आहे आपण. वाजले 7. कुठं काय तुम्ही पकडणार खरोखर?
खड्डा आहे तिथं.
अरे पण हात उभा घातला तुम्ही, मग आता म्हणता गेल्या गेल्या.
पडला येणार नाही रे.
वगैरे जरा
तू या घरी जा.
अरे काय चढता बाय, चढल्या चढल्या का गेल्या.
इथं खाली गेले, पाण्यात गेले त्या. इथे इथेच बसून राहा, पाणी जाऊ नको. इथे इथेच खाली गेले एकदम मोठी मोठी खेकडा होती. इथेच खाली आहे, खालीच नको जाऊ, इथेच फक्त बसून राहा. हा इथंच मी येतो.
पलटी मारा.
हा अरे तू पकड, झाटकून व्यक्ती सोड.
घोकरात बघितल्यासारखी वाटले रे कुर्ली.
हा पकड बॅटरी पकड. आता आता येतील रे त्या.
बरं जुई बॅटरी. पिशवी उघड, पिशवी उघड, पिशवी उघड. ए सावकाश, थोडा पाणी आहे का रे?
चांगली धुवा, चांगली धुवा. पाहिजे संकेत देत दिली पाहिजे. त्याच्या त्या दगडीत पण आहे, दोन आहेत.
हा?
तिथं पण आहे, त्या बारक्या दगडीत पण आहे.
मित्रांनो, थरार थरार, कुर्ल्या पकडण्याचा थरार चाललाय. हा बघा, मामा नुसतं खवळते.
ही बघा, ही बघा, धर. हे बघा.
जंगल्या बोले
हे सावकाश सावकाश पुस्तक.
पकड पकड त्यांना.
आता टाका.
यावा हातावर वर या, वर या, वर या, वर या.
वरती वरती जावा, वरती जावा. काय दिसणार आहे पावसात?
वाघ होती ते.
चल
पुढे त्या साईडला मार आता.
कुठे गेली?
आणि उतरा ना तिथं. हा गर्दी चावलीच की त्यांना.
बोचा दाबा, डेंगा दाबा मागे.
मामा.
तिथं बा दणकवतात आहे हा एकदम. आज बांगा घेऊन आले तिथं. हा, तिथं तिकडं आहे. हा हॅलो, कुठं आहे? काय देव अरे झवली तिथं हाय हो.
बॅटरी बॅटरी
हा मग काढा वर.
अरे देस
बॅटरी नको तिकडे, बॅटरी नाही, बॅटरी बदला जाऊ. अरे वय वरना वरना दोन दोन हा मध्ये हा एकदम. हे चल. बॅटरी दाखव. चिडलं ना कुर्ली अशी फेकून मारती.
हे बॅटरी भिजवू नको हा युवी. थोडा टाका थोडा.
काका आम्हाला बॅटरी नका मारू.
तिथं बॅटरी नका मारू. तिथं चढतात आहे, चढतात आहे तिथे, चढतात आहे साईड.
कुर्ल्या थांबा थांबा, बंद कर बंद कर बंद कर बंद कर बंद कर बंद कर.
जरा 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, फक्त 2 मिनिटं थांबा.
वरती आली चपकन टाकायचा. दोन आहे.
दोन येतात आहे, चढतात आहे मग.
कुठं पडला दाखव.
दोन चल चल चल.
दाखव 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 कुठं पडला.
थांबा थांबा, इकडे बघा, इकडे तिथं, इकडे बघा ना, इकडे इकडे बघा.
बॅटरी एकटा बसलो राहतो मी.
ची
चांगला मला
नाही जात रे.
बॅटरी मारू नको रे, कारणाची बॅटरी
इकडं का संकेत
ए छत्री कुठं आहे?
छत्री आहे इथे का?
दाखव इथं, इथं दाखव इथं.
छत्री पकड युवी, छत्री ठेव खाली. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला ऍडव्हेंचर चालला आहे. इकडे सीतप मामा आहे बघा, हे बघा फुल तयारीत आहे. इकडे युवी आहे आपला मागे आणि इकडे राहुल आहे इथे बकरी खाली.
चिंबोरी
तर असं सध्या चाललंय गणित.
तर
ही कोण आहे?
बघूयात वाजले किती,
मासा घेऊया बेटा.
बऱ्यापैकी वाजले असतील 7-8.
मला पकडायला जमल काय? हात पकडा.
मित्रांनो पाणी बघताय नदीला, जोरदार पाणी आहे.
माझी संकेत जाशील इथं इकडे. हा, पाय तरी टाकला नाही ना. सीतप सीतप, ओ सीतप,
सीतप इकडे या,
ओ सीतप, होय
पडलो सीतप, लवकर या. इथं उतरव सीतपाला.
आता पाय हल्ला म्हणून. हो हा, बाहेर घे, पकडा.
त्यांना पकड,
इथे या, इथं दगडावर या.
चावला ना दिसतो पाय, तुझा पाय थांब इथे या. पाय कडे, हा पाय कडे असायचं.
कोण पकड तू पकडतो काय?
नाही माझ्या पायाखाली कुर्ली आहे, पकडू नका.
त्यांना पकड, त्यांना पकड, जा
इथे या तुम्ही, इथे या दगडावर या.
ए बॅटरी दाखव, बॅटरी धर ना.
बॅटरी
द्या
थांबा बॅटरी
द्यावा,
अरे तिथे केवढा पूर्ण आहे?
ना बॅटरी द्या. अरे हाय मोठी आहे.
पकड त्यांना तू,
तू इथं पकडतो तुम्हाला. दुसरा इथं
ना रे पाय सरकून
नाही, इथं पाय टाका खाली.
चौका जावा.
मी पकडला नाही, मी पकडला तुम्हाला जावा. हा हात द्या, हात दे. हा काका इथं. आता पाय खाली आहे. हा पाय खाली आहे.
हा पायाखाली आहे. पुढे पुढे पुढच्या साईडला, पुढच्या साईडला. भेटली काय? नाही भेटली. भेटली?
नाही बेटा घेऊ नको.
अरे पुढे जाते. चढली? नाही भेटताय का अजून?
हा पुढे उचल ना.
पुढं भेटलो काय?
असते तू इथं.
वरती येते, वरती येते, वरती.
नाही
नाही
नाही तू असं तू नाही ना.
चल उचल तू काय
तू घातलाय पण हाताला.
मग ते सांगा तिच्या आईला, मी तेच विचारतोय ना.
टेन्शन मोठा. उचला उचला लगेच उचला उचला फेका.
उचलून वरती टाकली ना फेकून तरी चालेल.
पकडतो मी. काय जर ते ऑपरेशन करायला लागतं.
मग मी बघीन ना घरी जाऊन.
अपार.
तिथे नाल्यात येतात कुर्ल्या, नाल्यात येतात त्या.
हा चला भेंडी.
येऊन वरती येते, वरती येणार आहे.
थांबा थांबा
बंद कर. येते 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 येते.
वरती ती पण सोडून येतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. थांबा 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 थांबा.
इकडे आहे, इकडे आहे. अरे आई
धर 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 धर.
अरे कोण?
चावला. चावीपर्यंत मी बघितलं असतो.
अरे चावीपर्यंत तुम्हाला सांगितलं वरती फेका.
काय वरती फेकून आपटून टाकायचं
अरे फेकायची म्हणजे
इथं नाकात
राही मी धुताव काय करणार?
काय थांबणार
आई ग,
म्हणजे पद्धतशीर असा कुर्ली नाही ना चावला.
इथं नाका इथं चार पाच कुठला पकडल्या मी. खाली इकडे इथे बघ.
या वरती या. ही येणार, ही वरती येणार, पोरायची लंगोट येणार.
ओपन कर. असं आपल्याला बघायला मिळत नाहीत मित्रांनो, पण ओपन करून आपण घरी जाऊ तेव्हा बघ.
ती
मित्रांनो अशा प्रकारे कुर्ल्या चढतात दगडांवरती.
हा, या, इथे या.
जेव्हा नदीला पाणी येतं ना भरपूर त्यावेळेस. हा बघा,
हात टाका लगेच. तर ती पकडाल काय पाय टाकून हो?
त्या उचलायच्या टाकायच्या,
तिथं बिना पकडाल तुम्ही आल्यावरती. इथे इथे उतरला होता, ही पकडाल.
काय ते
ही बघा, ही काय ही माझ्या पुढे या.
चढते ती. ही बघा कशा प्रकारे कुर्ली चढते.
एकदाच 5 मिनिट थांबायचा एका ठिकाणी.
हे पिशवी हलव समजा, हलवी. अरे हलव रे पडली.
पिशवी हलव रे,
नाही बसलाय खाली कुर्ल्या.
खाली घे.
अजून आहेत काय कुर्ल्या रे इथे?
बघ बघ
नाही. जाऊ द्या.
बाहेर फेका वरती आणि फेकता फेकता खाली जाऊ नका फक्त एवढा.
काय फेका, फेकणार नाही माणूस, फेकणार नाही माणूस.
हे पिशवी हलव. पोरा आहे तो. राहू दे, राहू दे, टाका टाका अशी आता राहू दे. तुम्ही वरती सावकाश व्हा.
का तिकडून मारला ना ते बॅटरी.
हे बघ, दगड घाल त्याच्यात.
हे बघा मित्रांनो, कुर्ल्यांची चावल लागली ना की हे बघा.
बघ बघ, आई झोपली बघ.
अरे रांडीच्या व्हिडिओची कशाला माझ्या वाट लावते.
बघ, आई पकडली नाही. जा जा जा, त्यांना पोटली घेऊन जा. ए इथं
सांगा, हॅलो हॅलो, कुठे हॅलो
आलो होतो.
का पण होता, मी पण होता आणि गेले पोतवळा झाला टेन्शन केलं आलो काही
अरे बापरे,
ती जाऊ दे, खालची गेली खाली. ती पकडा टाका. पोरा बिरा लय टाकली आहे यार, मुंडकं मिटकं होऊन टाका यार. मोठी होती ती बघा, ही बघा, ही बघा.
पाय तरी मस्त झाला.
लगेच लगेच टाका टाका. अरे बा,
I कट कट
ए पकड बे, पकड बे.
या पोरा तरी धुवा ते आता जाऊ दे. आले गप पकडते.
ती चेपीत नाही ते.
बॅटरी सोडा.
बेट जा तिकडे दाखवू नको तू कुठली बेटे मारू नको.
नाही बॅटरी दे, बॅटरी पकड.
कुठली बेटे कशा मारता?
आता पोरा धुवून टाका पाहिजे. कायला बिचारी वाढतील ती पण नाही
हे बघ, खाली आहे,
हा
पोरा.
खाली एक आहे.
हा थांबा, ती आधी पोरा धुवा.
मित्रांनो, आता वाजलेत 8:30 आणि आपण
आता इथून जाऊया.
आम्ही आज पूर्ण एकदम
आता काल आपण सगळा वसपा काढलेला आहे कालचा.
ते इथे दाखव,
बऱ्यापैकी कुर्ल्या भेटल्या आज आपल्याला.
इथे दाखव ना.
3 किलो तरी असतील,
मी असताना भेटणार नाही असं होईल का?
जबरदस्त पूर्ण आहे.
3-3.5 किलो असतील कुर्ल्या, 4 किलो पण असू शकतात.
पाय पाय दाखव ना.
घरी जाऊन ओतून बघूयात, अंदाज येईल आपल्याला.
पाय मोठा मोठा आहे काय
तुम्हाला इथंच दाखवतो आधी पाहिजे तर
नाही बघ,
नको रे, आता
एक व्ह्यू
दाखवले मी
इथे दाखव ना.
हा फक्त आपल्याकडे एवढा किल्ला आहे.
वरून समजत नाहीत रे.
एक सायकल जाता येईल का आता तिथे बघा. पण इथून तुम्हाला काय दोन मासं पकडलं असतं ना.
मित्रांनो, आलेलो आहोत आता आपण घरी. वाजले तर 8:30, 8:45 झाले असतील. आणि इकडे राहुल फिरवतोय बोचका. आता बादलीमध्ये ओतूयात कुर्ल्या, बघूयात किती आहेत.
तुझं पोरं बघ, पिशवीत पिशवीत पोरं बघ.
थोडे आहेत रे.
ना हे बघा इथे गेला.
काय काय हे कॅमेरा म्हणजे बघ, फक्त सिक्युरिटी इथे जायचा. आणि किती म्हणजे 5च मिनिटं तिथे मोठी करता येत नाही कुठे गेले संकेत.